हे आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील, कुठला व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आपलं M P S C booster नावाचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा. जे आपले होणारे भावी अधिकारी आहेत, असे तुम्ही सर्व विद्यार्थी आहात तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास तुमच्या मित्रांनाही पाठवा. आत्ता थोड्याच वेळापूर्वी आयोगाने राज्यसेवा पूर्व परीक्षा चोवीसला होणार आहे त्याचे हॉल तिकीट दिले आहेत. तरीसुद्धा अजूनही काही विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहेत, अजूनही अनिश्चितता वाटत आहे. तर अशा सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आपण बनवला आहे की काय होणार आहे नेमकं आणि आता आपण काय करायला पाहिजे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी काही मुद्दे ह्या व्हिडिओसाठी खास काढून ठेवले होते, ते सुद्धा नक्की पहा. आता आपण थेट व्हिडिओला सुरुवात करूया की आता ॲग्रीच्या जागांचा विषय आहे की ते ॲड होणार आहेत का नाही ते आपल्याला माहीत नाही, कोणालाच शंभर टक्के माहीत, परंतु अनेक अशा बातम्या फिरत आहेत आणि आपण काही असं म्हणत नाही की त्यांच्या ॲड ॲड होऊ नये, त्यांना संधी मिळू नये, सगळ्यांना संधी मिळायला पाहिजे. परंतु जर समजा त्या जागा ॲड झाल्या नाहीत आणि परीक्षा वेळेवर झाली आणि आपण जर दहा दिवस वाया घालवले तर सगळ्यात मोठा फटका आहे तो आपल्याला होणार आहे. तर ॲग्रीच्या विद्यार्थ्यांचं जे काही म्हणजे त्यांची प्रोसेस आहे ती जी काही होणार आहे किंवा नाही होणार आहे त्यात आपला काहीच रोल नाही आणि त्याचा आपल्याला फायदा तोटा काहीच नाही, परंतु त्यात आपण अडकत गेलो तर तोटा निश्चित आहे. आजकाल काही गोष्टी फिरत आहेत, मला अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे. तर मी एक गोष्ट सांगतो सुरुवातीला व्हिडिओच्या आधी की ज्यांना पास व्हायचं आहे ना त्यांनी खालील गोष्टी लक्षात ठेवा आणि ज्यांना नापास व्हायचं आहे त्यांनी खालच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या खालील काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. अशा अनेक मेसेज सध्या फिरत आहेत की फाईल अमुक टेबलकडे गेली ॲग्रिकल्चरची, अमुक कपाटात गेली, अमुक खुर्चीवर गेली. हे करत बसण्यापेक्षा आपल्यासमोर जे टेबल खुर्ची आहे त्याच्यावर आपली पुस्तकं, आपल्या नोट्स, मागील वर्षी जुने पेपर आहेत ना ते काढून अभ्यास करा. तर आपल्याला दहा दिवसांनी एक्झाम झाल्यावरती जो काही स्कोअर पाहून कॉन्फिडन्स येणार आहे तो येणार आहे. आणि ज्यांना पास व्हायचं नाही त्यांनी खाली अपडेट घेत राहायचं आहे की फाईल कुठे गेली, कोण कोणाशी बोलत आहे, दोन दिवसांनी काय होणार आहे, अजून बरे ब्ला ब्ला, अशी गोष्टींची यादी आहे ना ती संपणार नाही. आणि एक लक्षात घ्या, विषयाची परीक्षा आपण घ्यायची नसते आणि जी लांडगा आला रे आला नावाची गोष्ट ना ती आपण कधी विसरायची नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ठीक आहे, मान्य अनिश्चितता वाटते की दहा दिवसात होईल का, मग दोन दिवसांनी पेपर पुढे जातील का, मग शुक्रवारी काय होईल, ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या संपणाऱ्या नाही आहेत आणि हे अनिश्चितताच आहे थोडीफार. परंतु एक लक्षात घ्या, अनिश्चितता कुठे नसते, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनिश्चितता आहे. उदाहरणार्थ जो विक्रमवीर सचिन तेंडुलकर आहे, ज्यांना भारतरत्न मिळाला आहे, वर्ल्ड कप सुरू होता आणि त्यांचे वडील वारले होते वर्ल्ड कपमध्येच. तशा दुःखाच्या स्थितीत त्यांनी दोन दिवसानंतर परत देशासाठी खेळायला जाऊन त्यांनी शतक ठोकलं. सचिन तेंडुलकर यांना घडवण्यामध्ये त्यांच्या वडिलांनी इतका मोठा हात कोणाचा नव्हता आणि ते वडील सोडून गेले, त्यानंतर त्यांनी लगेच दोन दिवसात स्वतःला सावरून त्यांनी तिथं वर्ल्ड देशासाठी वर्ल्ड कपमध्ये जाऊन शतक ठोकलं. आणि आपण एम पी एस सी अशा क्षेत्रात आहोत की जिथं अनिश्चितता मोठ्या प्रमाणात आहे. एम पी एस सी करू नका, कोण पास होतो असं वाक्य आपण अनेकदा ऐकतो, तरीसुद्धा आपण या क्षेत्रात आलो हे भान तुम्ही ठेवा. आणि गोष्ट लक्षात ठेवा, आयोग नेहमी नियमावर बोट ठेवून काम करत असतो. परीक्षा जवळ आल्यावरती आपल्या सगळ्यांना भीती वाटते, अजून वाटतं की अजून दिवस मिळावे, काहीतरी थोडीफार परीक्षा पुढे जावी, मग मी अजून जास्त अभ्यास करीन, आणि हे होत असतं. पण असं झालेलं आहे. आणि असं वाटत असणारे लोक शेवट जीवापाडा मेहनत घेतात आणि ते पास होतात. मग आता पण हेच होणार आहे. दहा दिवसात जीवापाडा मेहनत घ्यायची आहे, पास व्हायचं आहे. पूर्वी टी व्ही नव्हता, रेडिओवरती लोक क्रिकेटचे मॅच ऐकायचे. सध्या प्रोसेसमध्ये काय आपल्याला दिसत नाही, पण ती कॉमेंट्री आपण ऐकत असतो. विविध टेलिग्राम चॅनल्स आहेत, त्याच्यावरती आपण पाहत असतो आणि विविध प्रकारच्या अनितीच्या बातम्या येत असतात येणार, कारण कोणतीही व्यवस्था शंभर टक्के बरोबर नसते. आता या वस्तूला चामडं घालत फिरायचं की आपण आपल्या पायात चपला घालून घालून आपल्या आपल्या चपला घालून आपण आपली खडतर रस्त्यावरची वाट पुढे जायची का, प्रत्येकाने बघा. दहा दिवसांना खूप तर आपण चांगला अभ्यास केला तर निश्चितपणे पास होणार आहे. आणि त्याच्यामुळे पंचवीस ते तीस मार्काचा फटका. समजा ही जी जाहिरात आहे ती पाचशे पदांची जाहिरात आहे, पाचशेच मुलं आता पास होणार आहेत राज्यसेवेत. असं समजा की तीन लाख मुलांनी अर्ज भरलेत आतापर्यंत, याचा अर्थ दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे मुलांना कुठलेही पद मिळणार नाही, कारण पदं फक्त पाचशे आहेत. आणि सध्या समजा दोन लाख पंच्याण्णव हजार मुलं, तीन लाखातली दोन लाख पंच्याण्णव हजार मुलं परीक्षा पुढे जाईल अजून ह्याच भ्रमामध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण हे बहु सगळ्यांनाच सहसा असं वाटतं की आता की पेपर पुढे जाणार, म्हणजे तीन लाखातले दोन लाख पंच्याण्णव हजारांना वाटतं की पेपर पुढे जाणार आहेत. पण एक लक्षात ठेवा, पाच हजार मुलं महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठं बसून अभ्यास करत आहेत आता सुद्धा, आणि खरी स्पर्धा त्यांच्यामध्ये असणार आहे. आणि ह्यात पण असं आहे, ह्या पाच हजारातून फक्त पंधराशे मुलं मुलाखतीला जाणार आहेत, पाच हजारातले पण साडेचार हजार नापास होणार आहेत. जे आत्ता कसून अभ्यास करते त्यातले साडेचार हजारसुद्धा नापास होणार आहेत. म्हणजे पा पाचशेच मुलांना फायनल पोचणार आहे, कारण का जागाच फक्त पाचशे आहेत. त्यामुळं एक लक्षात घ्या की आता एवढी कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन कधी असते, जेव्हा आपण असं अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टी करत बसतो तेव्हा कॉम्पिटिशन असते. खरं तर कॉम्पिटिशन नाहीच आहे एम पी एस सीमध्ये, कारण कट ऑफ बघा किती मार्क पडले, एकशे दहा मार्क पडले दोनशेपैकी, पूर्वपरीक्षा पास होणारच आहे. मागच्या तीन चार पूर्वपरीक्षांचा नवीन सिलेबसनुसार जर आपण अभ्यास केला, एकशे दहा बारा मार्क पडले की शंभर टक्के आपण पास होतोच. शंभरमधले सत्तर प्रश्न बरोबर आणि तीस चुकले तर साधारणतः सव्वाशे मार्क पडतातच, शंभर टक्के पास होतो. कुठे आहे मग स्पर्धा?
आणि आजकाल M P S C pass होणं अनेक जण म्हणतात की अवघड आहे. मी उलट सांगतो, M P S C pass होणं सोपं आहे, कारण इथं मुलांना पास न होऊ देण्यासाठी अनेक गोष्टी आलेल्या आहेत. अशा अनिश्चिततेच्या अनेक गोष्टी आलेल्या आहेत की मुलं अभ्यास सोडून त्याच्यामध्ये अडकलेली आहेत. त्यामुळे जे मुलगा अभ्यास करतो ना तो सहज पास होतो, त्यामुळे पास होण्याची शक्यता इथं वाढलेली आहे. म्हणजे इतके इतके डिस्ट्रॅक्शन आहेत ना आपल्याला की बस, म्हणजे जे काय आता हातामध्ये मोबाईल आला आपल्या, त्याच्यामुळे एवढे डिस्ट्रॅक्शन वाढलेत. विविध टेलिग्राम चॅनल्स किंवा विविध <clears throat> चर्चा किंवा आपले इतर संगत, अशा गोष्टींमुळं ना अभ्यास सोडून इतर गोष्टीकडं आपण वाहत चाललो आहे. त्यामुळं जे पोरगा अभ्यास करते शंभर टक्के पास होणार आहे. अशा अनेक मुलांना आता ओळखतो की ते आतासुद्धा म्हणजे मागच्या पंधरा वीस दिवस झाले ही हे अनिश्चितता आहे, तरीसुद्धा त्यांनी खूप भारी अभ्यास केला आहे आणि ते शंभर टक्के पास होणार आहे. त्यामुळं हे कोणासाठी सांगतोय मी, असे मुलं जे आता व्हिडिओ पाहतायत, मी असं ॲझ्युम करतो की हे सगळे भावी होणारे अधिकारी आहेत आणि आपण त्याच्यासाठीच इकडं आलेलो आहोत. तर थोडीशी संदिग्ध वाटणं साहजिक की बाबा कसं होईल, मग दहा दिवसांनी पेपर पुढे जाणार आहेत का, मग कसं करू मी, एक दोन दिवसांनी न्यूज कळणारच आहे, काहीतरी होणार आहे, मग तेव्हा न्यूज आल्यावर करतो, किंवा असं आहे की पेपर पुढे जाणार असं वाटतंच. अनेक जणांचे मेसेज वाचले मी आणि मला माहिती की जाणारच आहेत पुढं, त्यामुळे मी करणार नाही अभ्यास, दहा दिवसानंतर नाही का होणार एक्झाम, मी करणार नाही. मग याच्यामुळे काय होणार आहे, तर जर अजून एक महत्त्वाची गोष्ट, एक सांगण्याची गोष्ट राहिली, महत्त्व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्याकडे इथं टाईप, हां इथे ही गोष्ट सांगायची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ही बघा, एक्झाम पंचवीस ऑगस्टलाच होणार आहे. हजारो ट्विट्स झालेले आहेत, शंभर ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत की पुढे ढकला पुढे ढकला, दोन पेपर एका दिवशी आलेले आहेत, अजून ॲग्रिकल्चरच्या मुलांच्या जागा वाढवा, हजारो बातम्या आलेल्या आहेत, हजारो ट्विट्स याचे आलेले आहेत. आपण काय कोणाच्या विरोधात नाही, आपल्याला पण वाटतं की जास्तीत जास्त पोस्ट याव्या, सगळ्या मुलांच्या पोस्ट याव्या, सगळ्यांना पदं मिळावी, है ना, त्यामुळं याव्या, आपण नाकारत नाही. पण एवढं होऊन सुद्धा आयोगाने हॉल तिकीट जाहीर केलेत, याचा अर्थ आयोग पूर्णपणे परीक्षा घ्यायला तयार आहे. सगळ्यांना नकार देऊन आयोग परीक्षा घेणारच असं म्हणतोय, कारण आम्ही हॉल तिकीट जाहीर केलेत आणि परीक्षा दहा दिवसावर आली आहे. आणि त्यानंतर जर एखादं डिपार्टमेंट आयोगाला मागणीपत्र पाठवतं की हे आमच्या जागा ॲड करा, मग ते आयोग म्हणणार हां, मग त्याची आम्ही जाहिरात काढतो, मग त्या मुलांना फॉर्म भरला पंधरा वीस दिवस देतो आणि मग बाकीच्या मुलांनी तीन लाख मुलांनी फॉर्म भरलेत, त्यांची डेट पंचवीस तारखेला आहे, मग त्याचं काय करायचं, ज्याची परीक्षा चार आधी पुढे ढकलली आहे आणि त्याची सहजासहजी आयोग हे करेल असं वाटतं का तुम्हाला? कारण पिट्युटरी ग्लँडचा जेव्हा प्रश्न होता तेव्हा आयोगाने असं म्हटलं की बाबा आमची प्रोसेस आम्ही पॅरलाइज होऊ देणार नाही, आम्ही एक्झाम घेणार नाही, आयोगाने घेतली. पर high court, mat, supreme court, सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि उद्या एकदम उद्याच परीक्षा असं काहीतरी होतं आणि संध्याकाळी दुपारी दोन तीनला कळलं की हा होणारच परीक्षा.
कोर्टात मुलं केस हारले, आयोग एक्झाम घेणार आहे. याचा अर्थ आयोग अशा गोष्टींना सहसा थारा देत नाही, आयोग झुकणार नाही. हे असंच होतं. बावीसला असंच झालं होतं. आता दहा दिवस उरलेत, दहा दिवस भरपूर वेळ आहे, भरपूर वेळ आहे. समजा भले तुम्ही मागचे पाच सहा दिवस आठवडाभर टाइमपास केला ह्या चुकीच्या गोष्टींमुळं, हरकत नाही. आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे, तीन चार पेपर पुढे गेलेत, आपण फ्लोमध्येच आहे, अभ्यासच करतोय. ही पूर्व परीक्षा आहे, चाळणी परीक्षा, याला काय लय खूप असं जोर लावून म्हणजे एकदम कण ना कण पाठ पाहिजे असं काय नसतं. एक क्वेश्चन आहे, चार पर्याय आहेत. जर जुने दोन तीन वर्षे पेपर काढले तर आयोग हाताने हाताने उत्तर देतं आपल्याला. एवढे सोपे अनेक क्वेश्चन्स असतात, तुम्ही बघू शकता. चांगले दहा दिवसात बऱ्यापैकी चांगल्या रिव्हिजन जरी मारल्या, घटना चांगली मार्क देते, भूगोल चांगला मार्क देतो. इकॉनॉमीतले पंधरातले सात आठ क्वेश्चन तर तुम्ही बघा काढून, ऑल the above असतात, बघा तुम्ही जाऊन, मी काय मनाने सांगत नाही. भूगोलाचे तीन चार क्वेश्चन रिपीटच असतात, तेच तेच असतात, मार्क देतात आपल्याला. समाजसुधारक जे ओळखीचे आहेत त्याच्यावरतीच क्वेश्चन असतात. राज्यघटना जर चांगली रिव्हिजन मारली पंधरापैकी बारा क्वेश्चन आरामात येतात. चालू घडामोडीचा रोज थोडा थोडा वेळ देऊन अभ्यास करा, एखादा दिवस देऊन चांगली रिवाईज मारा, ते पंधरापैकी आजकाल आयोग दहा मार्क देतं त्याच्यामध्ये. पर्यावरण पण जुने सगळे क्वेश्चन पाहिले, बऱ्यापैकी काहीतरी रिवाईज केलं, पाचपैकी तीन चार क्वेश्चन सहजपैकी येतात. शंभरपैकी सत्तर क्वेश्चन बरोबर आणायचे आहेत. त्यामुळं हे जे दहा दिवस आहेत ना, चांगला अभ्यास करा. पोस्ट मिळवायचं आपलं स्वप्न आहे. आपले आईवडील, मी अनेकांचे आईवडील बघतो, म्हणजे असे इतके चेहरे झालेत ना आजकाल की पोरगं आमचं एवढ्या प्रोसेसमध्ये अजून नाही झालं, सेटल नाही आहे, एवढं म्हणजे भयंकर वाटतं आईवडिलांचे तोंड बघून. तर हे लक्षात ठेवा की आपल्याला पास व्हायचं आहे. असं काय नाही की इमोशनल उगं तोंड बघायची म्हणून अभ्यास करायचा, <clears throat> पण आपण आता तेवढे निश्चित मॅच्युअर आहोत की काय चांगलं काय योग्य आपल्याला कळतं. तर हे जे आता दहा दिवस आहेत अनिश्चिततेचे, हे अनिश्चिततेचं न ठरता हे दहा दिवस आपल्या भावी आयुष्याचे खूप महत्त्वाचे दहा दिवस ठरावेत आणि दहा दिवस जोर लावून अभ्यास करा. अशी ही इतकी काही लय टफ एक्झाम नाही आहे की आता दहा दिवस आहेत आणि काहीच होणार नाही. ही काही सी ई टी नाही आहे, दोनशेपैकी एकशे अठ्ठ्याण्णव मार्क पाडायचे तर तुम्हाला चांगल्या ठिकाणी नंबर मिळणार. I I टीची वगैरे अशी स्पर्धा नाही आहे ही. तुलनेनं खूप सोपी एक्झाम आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा. दहा बारा वर्षाला तोच पॅटर्न आहे, सगळ्यांना तो तो पाठ झाला आहे. त्यामुळं जरी दहा दिवस असले तरी काही आकाश कोसळलं नाही आपल्यावरती. त्यामुळं आता फक्त एक इतकं पथ्य पाळा. आता हे जे ट्विट पाहणं, टेलिग्राम पाहणं ह्या गोष्टी करू नका, कारण आता आपल्याला आपल्या हातातलं भविष्य घडवायचं आहे की हातानं आपलं हे करायचं हे ठरवा. एक म्हणजे हा व्हिडिओ बनवण्यामागं कोणाला काहीतरी दूषण देणं किंवा कोणाला काहीतरी बोलणं हा हेतू नाही आहे. मला अनेकांचे मेसेज येतात, खरोखर मुलं अनिश्चिततेमध्ये संदिग्धमध्ये आहेत की काय करावं. पण एवढं सोपं आहे की बाबा आपण इथं आलोत कशाला, हे जे पदं कसली आहेत है ना, त्यासाठी आपल्याला इथं प्रत्येक अशी अनिश्चितीची गोष्ट येणार, त्याच्यावर मात करावीच लागणार आहे.
म्हणजे अनेकदा आपण म्हणतोय, भीष्मराज बामसरांचं वाक्य आहे, तो जेता असतो ना संकटाच्या स्थितीमध्ये पुढे जातो, मार्ग काढून पुढे जातो, तो पळून जात नाही. आणि कुठलंही संकट खूप मोठं असतं असं नसतं, उगं वरवर न वा वाटतं ते, थोडंफार हातपाय हलवले की आपण नक्की त्यातनं पुढं जातोच. आजपर्यंत जेवढे पण मुलं पास झाले, जेवढ्यांनी पोस्ट काढले, सगळे सगळे हे काय खूप असं ब्रिलियंट होते की असं नाही आहे, ते फक्त टिकून राहिले, आपलं आपलं करत राहिले, झाले. आणि आता परवाच काल आयोगानं कालच ते नवीन जे एक्झाम पॅटर्न आहे त्याचे ते प्रश्नांचं स्वरूप पाठवलं आहे, पंचवीस मार्क शब्द लिहा, एवढं तर करायचं नाही आपल्याला ह्या परीक्षा पॅटर्नमध्ये. तेव्हा किमान तो सिलेबस बघा नवीन परीक्षेचा, ती परीक्षा पद्धत बघा आणि मग तुमच्या लक्षात येईल की ही खूप सोपी आहे तुलनेनं आणि हीच मोठी संधी आहे. तर अभ्यास करा दहा दिवस, होईल ते होईल, अभ्यास केलाच पाहिजे. जर नाही केला, नुकसान झालं तर आपलंच होणार आहे. दहा ठिकाणी लोक आपल्यालाच विचारणार आहेत, का रे बाबा काय झालं. मग आपण असं नाही म्हणायचं की तेव्हा ते असं झालं होतं आणि ते प तसं झालं, मग माझी पूर्ण परीक्षाच गेली, मी सगळं केलं होतं आणि मग का आता ते नवीन पॅटर्न आला आहे, त्याची पुस्तकं घ्यायला चाललो किंवा काय करावं कळेना, असं आपली अवस्था नाही झाली पाहिजे. म्हणजे काही लोकांना टेन्शन येईल, पण टेन्शन घेऊ नका, कारण दहा दिवस भरपूर आहेत. वर्षभर आपण अभ्यास केला, अजून सांगतो अभ्यास करा, उगाच ते लांडगा आला रे आला अशी गोष्ट होऊ नये आपली. आणि दहा दिवस सगळं ते सोशल मीडिया, टेलिग्राम सगळं बंद करा. असं काय होणार नाही की समजा आपण अभ्यास करत आहोत आणि आज एक न्यूज आली की पेपर जरा पंधरा दिवसांनी पुढे जाणार आहेत, तरी पण आपण अभ्यास करत आहोत, दुसऱ्या दिवशी पण अभ्यास करत आहोत आणि आपल्याला ही गोष्ट तिसऱ्या दिवशी कळली का आकाश कोसळणार नाही आपल्यावरती, नुकसान उलट फायदाच होणार आहे. त्यामुळं अभ्यास करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या होतकरू भावी अधिकारी मित्रांना नक्की पाठवा. आपला टेलिग्राम चॅनल देखील आहे M P S C booster, ते देखील जॉईन करा.